दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड नावाच्या राष्ट्रवादीच्या आमदारानं आज अखंड हिंदुस्थानामध्ये रामलल्लाचा जयघोष चालू आहे. ज्याच्या ज्याच्या तोंडात रामाविषयी चर्चा चालू आहे आणि आम्हाला सगळ्या देशवासियांना अभिमान आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्र हे परत आपल्या मंदिरात जात आहेत, त्याचा आनंद सर्व देश करत आहे आणि या आनंदाला विजरण टाकावं, या या आनंदामध्ये काहीतरी खोट निर्माण व्हावी म्हणून हा नालायक आमदार जो राष्ट्रवादीने पाळलेला आहे, हा जितेंद्र आव्हाड या कुत्र्यानं प्रभू रामचंद्र मांसाहार खाता असं म्हणलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं त्याच्या पुतळ्याला जोडे मारून आंदोलन करण्यासाठी इथं आलेलो आहे. दुसरी गोष्ट, जितेंद्र आव्हाडला आमचं आव्हान आहे, तू ज्या रामायणमधला हा उल्लेख वाचलेला आहे तो कागद आम्हाला दाखव. आज चार प्रकारचे रामायण आहेत, एकाही रामायणामध्ये तसा उल्लेख झालेला नाही आहे. आणि आज जितेंद्र आव्हाड समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम वारंवार करत आला आहे. आमचे प्रशासनाला आणि शासनाला विनंती आहे, अशा गोल एवढ्या आमदारांची आमदारकी रद्द करा, त्यांना यांची जागा दाखवा. आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जिथं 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 आमची संघटना आहे तिथं जिथं जिथे आव्हाडचा पुतळा जाळला जाईल त्याला विरोध केला जाईल, तो जिथं फिरेल तिथं त्याला आडवा केला जाईल. म्हणून आम्ही आज ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा पुतळ्याचं आंदोलन करून, त्या पुतळ्याचं दहन करून त्याला आम्ही त्याचं आंदोलन इथं करत आहे.
ए जरा मागे जर का, थांब थांब.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
हो जरा एक गोष्ट नाही की जरा.
महाराज की जय, भवानी शिवाजी जय श्रीराम, जय श्रीराम.